बाबा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. 11:30 वाजले तरी अजून आम्ही जवळपास 50 ते 60 किलोमीटर अजून लांब आहोत. आता घरी कधी पोहोचतोय काय माहीत. खूप झोप आली पण. बाबड्या तुझं नशीब चांगलं आहे रे, सगळीकडचं नाश्ता सेंटर बंद झालेलं असताना मी आलो. आयुष्यभर बाबा तू माझ्या गळा पकडतेस. ही कुणाला झोपू देणार नाही आता. झोप जा, बस मग मी झोपते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि आज मी खूप एक्सायटेड आहे कारण आज मी बऱ्याच महिन्यांनी माझ्या गावी चालली आहे मम्मी पप्पांकडे, कारण आमच्या गावची यात्रा आहे, म्हसोबा देवाची यात्रा उद्या आणि परवा, तर त्यासाठीच आम्ही निघालो आहेत आज. सो पॅकिंग वगैरे झाले, आता साहित्य खाली नेऊन पटकन निघायचं आहे. आम्ही दिवसभर क्लासेस घेऊन, आज आहे गुरुवार, आज दिवसभर क्लासेस घेतले आणि आता 7 वाजलेत, 7 वाजता निघालोत. आता रात्री कधी पोहोचतोय काय माहिती, कारण उद्या आणि परवा 2 दिवस यात्रा आहे. सो ते पण बुडवायचं नव्हतं आणि क्लासेस पण कंटिन्यू करायचे होते, सो ते करूनच आत्ता निघालोत. झालं बस चहा आता.
गप आत्ता पे लागल्या, लय भूक लागल्या. काय आता राहू दे, पोटात दुखायला लागलं.
खा ना काहीतरी. हाय, हिला डायटिंग पण करायचं, वजन पण कमी करायचं.
लय जोरात पळत आले मी, तुला काय.
खा ना काहीतरी.
ह्याचं लॉक कुठे?
2 दिवसासाठी चाललं तरी पण आमचं 15 दिवसासारखं साहित्य पॅकिंग असते. चलो चले. बबड्या कुठे चाललोय आपण? कुठे कुठे फिरायला? गाडीत फिरायला. बाबांकडे चाललोय ना? गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया मोरया म्हण.
बाबा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
2100.
बसेल का? मला वाटत बसेल.
नाही बसणार, नका ना एवढं करू.
किती आहे? ऑलरेडी आपण थांबा
तिकडे टाकता येईल ना आपल्याला.
फुलं करा
थांबा, सेट करा.
फुलं करा डायरेक्ट.
बरं फुल करा, फुल करा.
फुलच करा आणि 2100 मला वाटत.
नाही लय नका लयच गप आता, गप गप. आता तोंड खराब केलीस माझं. बाबा किती गोड आहे माझ्या बाबडी. तुला मी वडापाव देणार ना नंतर ना, वडापाव खाणार ना. गाडीचा नंबर वगैरे व्यवस्थित टाका.
नंबर पण माहित आहे ना?
तुला जायचं का माग? माऊकडे जायचे?
पण तिथं मग शांत बसायचं, पुन्हा पुढे यायचं.
जा.
व्हिडिओ व्हिडिओ.
बाबे बस.
बाबा, किती किती वळवळ करतीयस. झोपू दे ना मम्माला, झोपू दे मम्माला. मम्माला दुखतंय ना, बुबू झालाय ना. ते बघ पुढं फास्टॅग आला बाब्या, फास्टॅग आला.
असा कोण आता
ते बघ टोल नाका आला बाब्या.
नव नव पोरगा आहे, जाऊ दे, पोरी दाखवा.
पोरगी आहे. बोलायला काय
ह्याला बोलायला पाहिजे होतं, त्यानं सोडलं असतं. फोनवर येतो. आयुष्यभर बाबा, तू माझ्या गळा पकडतेस. सोडलं असतं.
हम्म. हे पण.
गेल्यानंतर वाघ येतो दिसतो. वाघ मध्ये म्हातारे थांब मी तुला खाणार आहे. मग म्हातारी म्हणते, अरे माझ्या शरीरात सध्या फक्त हाडं आहेत, तू खाऊन काय होणार, त्याच्यापेक्षा मी लेकीच्या गावी चालले, तिथे तूप रोटी खाते, धाटी मोठी होते, माघारी येते, मग तू मला खा.
आता आम्ही पोहोचलोय साताऱ्यामध्ये वाडे फाट्याला. रात्रीचे 9 वाजलेत आणि बबडीला खूप जास्त भूक लागली आहे.
चौकात कुठे एखादं हॉटेल आहे का बघ, एक्झिक्युटिव्हला जाऊन पण
पण बबडी म्हणजे बाहेरचं म्हटलं तर डोसा वगैरे असंच खाते आणि या टाईमला आता सगळीकडे नाश्ता बंद झाला आहे.
एक्झिक्युटिव्हला गेलं काय उपयोग नाही पुढे.
सो तिच्यासाठी आम्ही खायला हॉटेल शोधतोय, पण कुठेच डोसा वगैरे असं जे साऊथ इंडियन फूड आहे ते कुठेच भेटत नाही आहे. तर आता तीच शोधाशोध चालू आहे, बघूया.
जाऊ दुसरं वडापाव चौकात.
बिचारीला काहीच नाही मिळालं, मग फक्त भजी आणि पाव मिळालाय, तो पण थंड.
नाही राहू दे, सोडून दे आता.
चला बसा, बघू पुढे आता. सो फायनली एका हॉटेलमध्ये इथे वाडे फाट्याला आम्हाला मिळालाय डोसा आणि एकदाच बबडीसाठी काहीतरी मिळालं. सो थांबलोय तिथे, तिला खायला घालायचं आणि मग पुढे निघणार. बबड्या, तुझं नशीब चांगलं आहे रे, सगळीकडचं नाश्ता सेंटर बंद झालेलं असताना मिळालं.
लक्ष हा.
चमच्यानं चार तिला.
फायनली आमच्या बबडीचा डोसा वगैरे आला आणि आम्ही घरून पण राईस बनवून घेतला होता.
दरबार.
तर आता वाजले 9:30 आणि आम्हाला घरी पोचायला खूप टाईम होणार आहे. सो साताऱ्यामध्ये जेवण करूनच आम्ही निघणार आहे.
ए नाही काय बाय.
तर आम्ही घेतोय मम्मी पप्पांसाठी सातारचे प्रसिद्ध कंदी पेढे. ए उघड ना, चलो भैया चल.
तिला अजून हवाय ते.
काय हे घे, काय हवंय बाब्या तुला?
विचार तिला काय हवंय.
पेढा हवाय? पेढा आणलाय मी.
हे धर, हे पाण्याची बॉटल ठेवतो.
हा, जाम झोप आली आता आणि रोड काही संपता संपत नाहीये. 11:30 वाजले तरी अजून आम्ही जवळपास 50 ते 60 किलोमीटर अजून लांब आहोत. आता घरी कधी पोहोचतोय काय माहीत. खूप झोप आली, पण आम्ही झोपलो तर ड्रायव्हर काही जागा राहणार आहे.
झोपा झोपा.
तरी दीदी झोपून गेली आहे बघा. आता कुठे रे आपण?
विटा.
विट्यात पोहोचलो.
हा.
म्हणजे किती किलोमीटर राहिलं अजून?
40 राहिलं 40 राहिलं.
60 किलोमीटर आहे विटा.
60 किलोमीटर.
60 का?
अयो, कधी पोहोचणार?
मला बसून कंबर दुखेल म्हणून झोपले.
मला पण लय झोप आली, मान पण चमकली आहे.
कोणाला बोलायला सांग.
फायनली घरी पोहोचलोय. रात्रीचे 12:30 वाजलेत आणि बबडीला इथं आल्यानंतर आजोबांना बघून बघा कसे एकदम फ्रेश झाली आहे. आणि गाडीत आम्हाला
टप्प्याला सोडू का?
हां,
टप्प्याला सोडू का?
इतका त्रास दिला की बस.
टपेल
सोडतो आता काय
कोण आहे बाब्या?
इथं वर येते, वर येते इथं.
हा येऊ का?
मग तिकडे मागं बांधूया कुत्र्या हे बोकडा
कोण आहे
एवढं का वल्ल केलं सगळं?
हां, करून घेतलं, लय धूळ येते.
सगळं वल्लच केलं काय?
आता वाळते बघू उद्या लगेच.
हा.
हे? हे बघा भूत रात्री 12:30 वाजता येऊन खायला लागली.
मला भूक लागल्या.
एवढी पडलेली ना.
नको रात्रीचं मग.
नाही खात ते आवडीनं.
बाब्या, केळी आण, केळी आण.
रात्रीचं त्रास होईल म्हणतोय.
नाही रे तुला
अरे हे नाही नाही
हिला बघा रात्रीचे 12:30 वाजले तरी सुद्धा झोप नाहीये.
डोसा कुठे?
गाडी ते खाणं माझं नको करू.
आणलाय डोसा.
बाहेर जायचं हिला, भुभू बघायचंय, हंबा बघायची.
बाब्या केळी आण, केळीचा घडा आण, घडा केळीचा.
अरे केळी दे तिला, डोसं नको बाळा आता. तुझ्या पुरता उतरला यार.
काय आहे बाहेर?
ए बाहेर नको आता.
कधी बघा की.
काय आहे बाहेर?
चावल.
खाली असते म्हणजे जमलं असतं बा.
झोक्यावर कोणी पाडलं?
हा बघा आमचा भुकेला प्राणी.
बाब्या, तुला कोणी पाडलं झोक्यावर? कोणी पाडलं झोक्यावर तुला? कसं कसं पाडलं तिथं? तो आहे का बघ, ये बघू, ये ये इकडे बघू, ये बाळा बघूया,
बघा लगेच आल्या आल्या आजोबांकडे कशी कंप्लेंट करते सगळ्यांची.
ये इकडे बघू. कुठे बघ, कुठं लागलं तुला? बघ बघू कुठे झाले, कोणी पाडलं तुला?
नौटंकीच आहे.
ते बघते ते कसं पाडलंस ग तू? काय लागलं?
ते यार बारकी ते असतं बघा.
जाम झोप आली, आता सट्ट झोपणार आहे. पण हे बघा कार्टून, हिला काही झोपच नाही. ही कुणाला झोपू देणार नाही आता. झोप जा, बस मग मी झोपते. Good night. तू पण झोप. हो तू पण झोप आता.